आम्ही आलो आहोत गणपती बाप्पाची अप्रतिम आरास बघायला. सगळीकडे एवढी गर्दी, एवढा भक्तीचं वातावरण आणि एवढ्या गर्दीमध्ये एवढं सुंदर वाटत होतं. गणपती बाप्पाकडे बघितलं ना वेगळंच आनंद वाटत होता. एवढं भक्तिमय वातावरण, ता ढोलताशांचा नाद, लहान मुलं आईवडिलांच्या पाठीवरती बसलेले, कोणी छोटे बाळ झोपलेले, पण एवढं सुंदर वाटत होतं, एवढं छान फील होत होतं. आणि तुम्ही बघू शकताय आत्विक आत्विकच्या बाबांच्या पाठीवरती बसलेला आहे, खांद्यावरती बसलेला आणि तोही एवढा एन्जॉय करत होता. त्याला फर्स्ट टाईम आम्ही आरास बघायला आलेलो आहोत. ahilyangarची आरास आहे ही. आणि टिळक रोडला गावामध्ये खूप सुंदर सुंदर आरास असतात आणि मोठे मोठे गणपती बाप्पा असतात. आणि आम्ही पण आलेलो आहोत आणि खूप छान वाटत होतं. आणि एवढी गर्दी होती तरीही एवढं थकलेलो होतो. सकाळी सत्यनारायणाची पूजा होती आणि नंतर यांचे भाऊ दादा म्हटले की आपण आरास बघायला जाऊ, तर हे पण तयार झाले आणि आम्ही आरास बघायला आलो. आणि हे आहे आमच्या ahilyangarचं राज पॅलेस हॉटेल. जसं मुंबईचं ताज हॉटेल तसंच आमच्या ahilyangarचं राज पॅलेस हॉटेल खूप मोठं आणि भव्य आहे, सुंदर हॉटेल आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि हे राज सॉरी या हॉटेलचं सी सी टी व्हीचं काम माझ्या आहोंनी केलेलं आहे आणि खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे हे आहे महालक्ष्मी तरुण मंडळ. खूप सुंदर त्यांनी देखावे केलेले आहे. आणि तिथे शिवाजी महाराजांचं हे आहे, देखावा आहे. आणि तुम्ही बघू शकताय आई तुळजाभवानीचा पण फोटो आहे. खूप छान वाटलं. आई तुळजाभवानी माता की जय. खूप छान वाटलं मला. आणि बघू शकते खूप सुंदर सुंदर आरास होते. हे तर दहीहंडीचा आरास आहे. आणि बघू शकताय. आणि शेवटी शेवटी आरास बघायला खूप मज्जा येते. मी पुण्याला होते तेव्हा खूप बघायला जायचे. आता इकडे ahilyangarला आल्यावरती फर्स्ट टाईमच आले आणि खूप सुंदर सुंदर गणपती होते. मनाला भावणारे पण होते आणि मनाला असं टच करून जाणारे होते. आणि तुम्ही ahilyangarचे असाल तर गणपती बाप्पा तुम्ही बघितलेच असतील गावामधले. आणि खूप छानच असतात सगळे गणपती बाप्पा. देव एकच असतो पण भावना वेगळ्या वेगळ्या असतात प्रत्येकाच्या. आणि प्रत्येकाच्या बसवण्याची प पद्धत वेगळी असते आणि तसं देव एकच असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि माझ्या व्हिडिओवरती नवीनच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि असेच प्रेम देत राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि thanks for watching. Bye.